नमस्कार. तर एका येणाऱ्या 4 ते 6 तासातील ताजा हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. राज्यात जर बघितलं तर जे पुढचे काही दिवस पावसाचे दिवस असू शकतात. एकंदरीत जर बघितलं तर जे यावेळेस मान्सूनचं जे आपण एक महिन्यात आगमन म्हणतो हे अनिश्चित होतं. त्याचप्रमाणे पाऊस म्हणावं तसं जे सर्व प्रमाणात सर्व समान झालेला नाही. काही भागात चांगला झालेला आहे, पूर परिस्थिती आलेली आहे, तर काही भागात अजूनही पावसाची मोठी प्रतीक्षा आहे. राज्यात जर पुढच्या 4 ते 6 तासामध्ये बघितलं तर जे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि सांगलीच्या भागात चांगला पाऊस असेल याची नोंद घ्यावी. नंतर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये मधील नगर, यानंतर जर बघितलं तर सांगली, सोलापूर, सातारा या भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस असेल. मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, त्यानंतर जर बघितलं तर नांदेड, लातूर या भागात सुद्धा थोडासा पाऊस असेल, किंचितसा पाऊस असेल. यानंतर इकडं संपूर्ण विदर्भामध्ये सुद्धा तुफानी पाऊस असेल याची नोंद घ्यावी. नागपूरसहित बऱ्याच भागात पाऊस असेल.